सतीश भाऊ, तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की
जय.
लवकरच होणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकांसाठी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चांगलं काम करून मोदी सरकारच्या सर्व योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, म्हणजे पिंपळगाव शहरामध्ये आपल्याला भाजपचा झेंडा लवकरच फडकवता येईल आणि पिंपळगावचा पहिला नगराध्यक्ष हा भाजपचा राहील. यामुळे प्रत्येक कार्यकर्ता व पदाधिकारी यांनी जोमाने कामाला लागा, असं आवाहन भाजपचे युवा नेते सतीश मोरे यांनी केले. पिंपळगाव बसवंत शहरामध्ये भाजपचे शहराध्यक्ष दत्तू काळे यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा देखील शगुन लॉन्समध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी सतीश मोरे बोलत होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांची भविष्यात कुठल्या कुठल्या गोष्टींवर भर दिला पाहिजे आणि कशा प्रकारे पक्षानं काम केलं पाहिजे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते के. एल. मोरे, बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, सुहास शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच बूथ रचना व मोदी सरकार यांच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला कशा प्रकारे अधिक मोठ्या प्रमाणात पोहोचवता येतील याबाबत देखील सूचना करण्यात आल्या. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी राहुल विधाते, मयूर गावडे, पंकज होळकर, प्रवीण मोरे यांनी नवीन बदल सुचवत तरुण कार्यकर्ते जोमाने काम करतील अशी ग्वाही दिली. भाजप नेते बापू पाटील यांनी सांगितलं, प्रामुख्यानं सुशिक्षित व तरुण कार्यकर्त्यांनी राजकारणात येणं गरजेचं आहे. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम आपल्याला पोहोचवायचं आहे, कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष हवेवर चालणारा नसून तो ग्राउंड लेवलला काम करतो. यामुळे सर्वांनी एकजुटीने काम करत पिंपळगाव नगर परिषद होण्यासाठी आता कामाला लागावं, असं देखील त्यांनी सांगितलं.
परंतु त्या वाढतात का की वाईट लोक वाईट काम करतात म्हणून त्या वाढत नाही, परंतु चांगले लोक आपण चांगलं काम करत नाही म्हणून त्या रूढी परंपरा त्या ठिकाणी वाढतात. आणि खऱ्या अर्थानं आपण सगळेजण चांगले आहोत आणि चांगले जण एकत्र येऊन खऱ्या अर्थानं आपल्याला या पिंपळगावमध्ये एक चांगलं वातावरण तयार करण्यासाठी ही भारतीय जनता पार्टीची नवीन कार्यकारिणी निश्चितपणानं काम करेल हा विश्वास मला या ठिकाणी आहे. सगळ्या वक्त्यांनी, पंकजनी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला मोदी साहेबांचं नेतृत्व या देशामध्ये खऱ्या अर्थानं पुढं आलेलं आहे. हे 10 वर्षापासून ज्यांनी जे कामं केले त्या कामांचं स्वरूप बघता निश्चितपणानं येणारी लोकसभा फार आपल्याला त्या ठिकाणी अवघड जाणार नाही, परंतु आपल्याला लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आयुष्यमान योजना असेल, अनेक बापूंनी सांगितलं कामगारांना त्या ठिकाणी किटचं वाटप असेल, घरकुल योजना असतील, मग शबरी असेल, रमाई असेल, या योजनेमध्ये पूर्वी 60-70 हजार रुपयेच बापू त्या घरकुलाला मिळायचे, परंतु आता 1.5-1.5 लाख रुपये खऱ्या अर्थानं मोदी आल्यापासून त्या ठिकाणी मिळायला लागले. ग्रामपंचायतच्या स्वरूपात जर विचार केला तर पूर्वी केंद्रातनं जो पैसा यायचा तो येत येत राजीव गांधींनी सांगितलं तर जो 1 रुपया पाठवला तर 10 पैसेच पोहोचायचे, परंतु मोदी साहेबांनी निर्णय घेतला की थेट केंद्रातनं आपल्या ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये अकाउंटमध्ये निधी येतो, 1 रुपया कुठं भ्रष्टाचार होत नाही, 100% पैसा विनियोग त्या ठिकाणी होतो. तर अशा अनेक योजना आपल्याला ज्या तरुणांसाठी सांगता येतील, विद्यार्थ्यांसाठी सांगता येतील. आता तर धान्याच्या स्वरूपामध्ये कोरोना काळामध्ये अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी धान्य गेलं, आता तर 5 वर्ष इथून पुढं धान्य हे मोफत सगळ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये काम करणारे मोदी साहेब आणि त्यांच्या विचारानं अनेक तरुण, म्हणजे आपण तर इथं बसलेलो आहोत, परंतु आपल्या विचाराचे अनेक जण जे आता आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतात, तिथं काम करतात. पार्टीचा उमेदवार जर उभा राहिला तर निश्चितपणानं त्या ठिकाणी मतं देतात. अशा प्रकारचं काम या भारतीय जनता पार्टीमध्ये केलं जातं आणि प्रत्येकजण जो काम करतो, कारण ही कार्यकर्त्यांची पार्टी, इथं काही कोणी नेता नाही की बुवा एखाद्याचे वडील सरपंच तो सरपंच होईल, असं या पार्टीमध्ये अजिबात नाही. आपल्या देशाच्या आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कधी वाटलं होतं की आपण या देशाचं राष्ट्रपती होऊ? त्यांच्याकडे बघून तरी वाटतं का? कधीच वाटलं नाही. परंतु निश्चितपणानं त्यांनी चांगलं काम केलं, त्यांना राष्ट्रपती पदाची संधी मिळाली. आता हे तिन्ही पंतप्रधान मुख्यमंत्री गेले, भजनलाल शर्मा असतील, त्याच्यानंतर मोहन यादव असतील आणि साहू असतील, त्यांना सुद्धा वाटलं होतं का त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटायचं की आता MP जिंकलं त्या ठिकाणी मुख्यमंत्री आता शिवराज सिंग चौहान होणार, राजस्थान जिंकलं त्या ठिकाणी वसुंधरा राजे होणार. परंतु चौथ्या पाचव्या लाईनीमध्ये बसलेल्या माणसाला सुद्धा शेवटपर्यंत माहीत नव्हतं की मी आज मुख्यमंत्री होणार आहे. हे खऱ्या अर्थाने या पार्टीचं वैशिष्ट्य आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
त्याच्यामध्ये तुम्ही आपल्याला उद्या नगर परिषद येणार आहे, वर्षांनी 2 वर्षांनी येईल, काय यायचं त्यावेळेस आपण प्रयत्न करू, त्यावेळेस येईल, परंतु येणारी निवडणूक ही निश्चितपणानं नगर परिषदेची होणार आहे. त्यामुळे आपल्यातलेच या ठिकाणी कुणीतरी नगरसेवक होणार आहे, कुणीतरी नगराध्यक्ष होणार आहे. त्यांनी सांगितलं की नगराध्यक्ष, परंतु काय राखीव निघेल ते तुम्हाला आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे कोणालाही संधी त्या ठिकाणी मिळू शकते, मीच होईल असं काही नाही. आपल्यातला कोणीही या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकतो, उपनगराध्यक्ष होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकतो, आमदार होऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी आपल्याला सर्वांनी पार्टीचं काम हे प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी हे संघटन आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन करताना म्हणजे एखाद्याला कमी जास्त पदाचं होऊ शकतं, त्यामुळे परंतु कुठलंही पद असलं तरी आपल्याला पार्टीचं काम करायचं आहे, आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे. त्या दृष्टीनं प्रामाणिकपणानं आपण या पार्टीचं निश्चितपणानं काम करू. युवा मोर्चाचं संघटन आपल्याला करायचं आहे. आपण रोशनला या शहरामध्ये मोरेला जबाबदारी त्या ठिकाणी शहराची युवा मोर्चाची दिली. अनेक तरुण
ते काही पिंपळगावात होऊ शकत नाही. पिंपळगावकरांना विकास पाहिजे तो फक्त नगर परिषदेच्या माध्यमातून होईल आणि नगर परिषद ही भाऊ तुम्हीच आणणार, ही 100 आणि 100% गॅरंटी.
पहिला नगराध्यक्ष भाऊच होतील.
आणि पहिला नगराध्यक्ष पण तुम्हीच होती. आणि आपण सर्व आज एकत्र आलो, आपण विकासाच येणाऱ्या काळात एक परिवार म्हणून राहू, सर्वांचं सुखदुःख असेल आणि एक परिवार म्हणून आपण सर्व काम करू. लोकांच्या जे काही गरजा आहेत किंवा बऱ्याच योजना लोकांपर्यंत माहिती नाही, जसं समोर बसलेले शेतकरी आले की मोदीजी तिकडून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती जे पैसे येतात ते बऱ्याचशा लोकांना अजून माहिती नाही, त्याची पण काही जणांनी नोंद केलेली नाही. तर आपण लोकांपर्यंत ज्या योजना आहेत त्या योजना पोहोचू आणि एक बूथ प्रमुखांनी पण माझ्यावरती एक जबाबदारी दिलेली आहे, ती पण
अभिनंदन करतो. आणि आपल्या जे मोदीजींच्या ज्या योजना आहेत या खरंच आतापर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नाही. पंकज भाऊ असो, सगळ्यांनी जी मांडली, तर माझं एक अजून मत असं आहे की आता जेवढे आपण जे
खूप सरांनी सांगितलं की आयुष्यमान भारत असेल, अनेक योजना ज्या गोल्ड कार्डबद्दल सरांनी सांगितलं. हे जे काय आहे, माझं काय म्हणणं आहे की डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या परिसरात काय करता येत असेल तर तुम्ही डॉक्टर साहेबांचा सल्ला घ्या, त्यांना भेटा आणि काही कॅम्प आपल्याला लावता येत असेल सर किंवा XYZ अजून काय काय जे काय असेल, प्रत्येकाच्या मनात जे काय असेल ते. आता कसं वेळ कमी आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, प्रत्येकाच्या मनात काही ना काही असणारच आहे. तर पदाधिकार आपण घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं प्रत्येकाच्या मनात असणार आहे.
यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पुष्पहार व शाल देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजपचे सर्व ज्येष्ठ नेते व नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.